महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत आनंदाची. अंगणवाडी सेविकांसाठी मोठी खुशखबर, पेन्शनसह 1.75 लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळणार. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. राज्य सरकार अंगणवाडी सेविकांसाठी मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविकांना पेन्शन लागू होणार आहे. तसेच सरकार अंगणवाडी सेविकांसाठी ग्रॅज्युटी देखील देण्याच्या तयारीत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 1,55,000 पासून ते 1,76,000पर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. शिंदे सरकारच्या निर्णयामुळे राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविका मदतनीसांना याचा लाभ मिळणार आहे. शिंदे सरकार अंगणवाडी सेविका मदतनीसांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी लागू करण्याच्या तयारीत आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना 1,55,000 पासून ते 1,76,000पर्यंत ग्रॅज्युटी मिळण्याची शक्यता आहे. विभागाकडून पेन्शन किती द्यायची यावर सल्लामसलत सुरू आहे. येत्या मंत्रिमंडळात बैठकीमध्ये महिला व बालविकास विभागाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता आहे. किती जणांना मिळणार हा लाभ? अंगणवाडी सेविकांनी संप सुरू केल्यानंतर सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. या निर्णयामध्ये 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. या निर्णयामुळे 1,10,000 अंगणवाडी सेविका आणि 90,000 मदतनीस यांना पेन्शन योजना आणि ग्रॅज्युटीचा लाभ मिळणार आहे.